विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, क्रांतीज्योती माता सावित्रीचा, क्रांतीज्योती माता सावित्रीचा, त्यागमूर्ती महामाता रमाईचा, त्यागमूर्ती महामाता रमाईचा.
मोर्चाला आलेल्या सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. विशेष म्हणजे या ठिकाणी पानशेत भागातून गायकवाड बाबा या ठिकाणी विशेष उपस्थित राहिले आणि ते सातत्यात जेव्हापासून मोर्चा सुरू झाला त्या जिल्हाधिकारी कार्यालयापासून ते पिंपरी चिंचवड या पुतळ्यापर्यंत येईपर्यंत ते कुठेही थांब न थांबता ते या ठिकाणी सतत मोर्चामध्ये चालत राहिले. त्यांचं या ठिकाणी मी विशेष असा आभार या ठिकाणी व्यक्त करतो. तसेच ज्या ज्या संघटना, पक्ष, ज्या अल्पसंख्याक आघाडी आहेत त्या सर्वांनी या ठिकाणी या मोर्चाला, लाँग मार्चला पाठिंबा दिला, त्यांचं या ठिकाणी जाहीर असं आभार व्यक्त करतो. तसेच पोलीस प्रशासनाने या ठिकाणी तळमळीने सहकार्य केलं, सहकार्य केलेल्या सर्व पोलिसांचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तसेच परिवहन, ट्रॅफिक पोलीस ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी सहकार्याचा हात दिला, आज रविवार असताना देखील मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी हा लाँग मार्च यशस्वी करण्यासाठी उपस्थित राहिला, त्याबद्दल आपल्या सर्वांचाही मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तसेच या ठिकाणी माझे पत्रकार बांधव हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही या ठिकाणी मी या लॉंग मार्चच्या वतीने आभार व्यक्त करतो. यानंतर युट्यूब चॅनलवाले देखील या ठिकाणी आहेत, त्यांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करेन. तसेच बाबा या ठिकाणी गायकवाड बाबा या ठिकाणी दोन शब्द बोलतील.
तथागत महाकारुणी भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व भारतरत्न परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिकारक महात्मा ज्योतिबा फुले, बाबासाहेब आंबेडकरांच्या सर्व चळवळीतील कार्यकर्ते आणि माझ्या बंधू भगिनींनो, आज या आंदोलनाला पाठिंबा दिल्याबद्दल आज आम्ही वेल्हे तालुक्याच्या वतीनं आणि गायकवाड सतीदादा गायकवाड साहेबांचा आभार मानितो, आज आभार मानतो. आज आपल्याला एकच बोलायचं आहे, तर आज या आज पुण्यापासून आज इथपर्यंत आपण आज चालत मोर्चा आणलेला आहे. आणि आज या संविधानाने बाबासाहेबांनी ज्या संविधान लिहिलं, त्या संविधानाने भारत देश घडविला, भारत देश निर्मिला, उंच शिखरावर नेला, मतदानाचा अधिकार सगळ्याला मिळाला, मतदानाचा राजा राजा झाला. हे संविधान दोन हजार अठरा मध्ये दिल्लीच्या जंतर मंतर मैदानावरती जाळण्यात आले. त्या टायमाला आपण काय केलं, असा मोर्चा काढला नाही. परंतु आज या सरकारला, आज सरकारनं त्याला इंगा दाखवला पाहिजे आणि या याचा पुस्तक बोलण्यासारखं आहे. या सरकारने बासष्ट हजार शाळा खाजगी कंपन्या चालवायला दिलेल्या आहेत. अनेक वगैरे वगैरे गोष्ट आहे त्या सरकारने केलेला, त्यात काय बोलत नाही. एवढ्या बोलून माझे दोन शब्द पुरे.
या ठिकाणी सर्वांचे आभार व्यक्त करून या ठिकाणी पत्रकार बांधव बाईट घेतील, त्यानंतर या ठिकाणी हा लाँग मार्च संपेल.
देशातली परिस्थिती काय आहे, देशातलं वास्तव काय आहे आणि महाराष्ट्रातलं वास्तव बघायला गेलं तर आमच्या आपण हे सगळं बघत असताना रोज संविधानातल्या कलमांची पायमल्ली होताना आपल्याला दिसते. आपण भारतीय माणसं, आपण लोकशाहीचा पुरस्कार केले, लोकशाहीचा आविष्कार केला करणार कधी? नुसताच लोकशाहीचा पुरस्कार केला आणि खऱ्या अर्थानं लोकशाही पद्धतीनं जीवन आपण जगतोय का? स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष उलटून गेली, संविधान अंगीकृत करून सुद्धा पंच्याहत्तर वर्ष उलटून गेली, तरी आम्हाला स्वातंत्र्य पाहिजे तसं मिळालेलं नाही. बाबासाहेबांनी समताधिष्ठित राष्ट्राची संकल्पनाही केली होती, परंतु समताधिष्ठित राष्ट्र न होता तिथं पुन्हा मनुची आचारसंहिता इथं सुरू झालेली दिसून येते. पुन्हा हिटलरगिरी, पुन्हा हुकुमशाही. बघायला गेलं तर शेवटच्या माणसापर्यंत, शेवटच्या लेकरापर्यंत शिक्षण पोहोचलेलं नाही, त्याचा जो जो काही अधिकार आहे तो तिथं पोहोचलेला नाही. शेवटच्या गावापर्यंत दळणवळणाची साधनं पोहोचलेली नाही, शेवटच्या माणसापर्यंत त्याचे मूलभूत अधिकार पोहोचलेले नाहीत. संविधान आम्हाला न्याय, बंधुता, समता, स्वातंत्र्य आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य देतं, परंतु एखाद्या अधिकाऱ्याने जर त्यानं तिथं काय घेतलं, बावीस प्रतिज्ञा वगैरे घेतल्या तर त्याला निलंबित करण्यात येतं. आणि मग हे संविधान आम्हाला एवढं सगळं देत असताना आम्हाला आमचे हक्क अधिकार हिरावून घेतले जात आहेत. बासष्ट हजार शाळा बंद केल्या, आमचा पोरगा कसा शाळेत जायचा? आमची अजून दुसरी पिढी ह्या शिक्षणाच्या प्रवाहात नाही, तोपर्यंत हे सगळे आमचे अधिकार हक्क हिरावून घेत घेतले जात आहेत. आणि हा जो कायदा आहे याचं जे नाव असं गोंडस दिलेलं आहे, महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायदा दोन हजार चोवीस, किती गोंडस नाव आहे, परंतु ह्या गोंडस नावाखाली आमची दिशाभूल केली जाते.
आणि हे सगळं करून काय करणार आहे, काय साधणार आहे? किती जरी काय जर केलं तरी आंबेडकरी जनता ही रस्त्यावर उतरणार म्हणजे उतरणारच. कारण हा जो कायदा आहे तो शासनाच्या विरुद्ध आवाज न उठवण्याचा कायदा आहे, शासनाच्या विरुद्ध कुठलीही टीका टिप्पणी न करण्याचा कायदा आहे. म्हणजे आमचे हे आवाज दाबण्याचा कायदा आहे. आम्ही बोलायचं नाही, आम्ही संघर्ष करतोय, संघर्ष आमच्या पाचवीला पोचलेला आहे. आणि आम्ही जेव्हा आक्रोश करतोय, जेव्हा संघर्ष करतोय, जेव्हा रस्त्यावर उतरतोय तरी पण आम्हाला काहीच मिळत नाही. आणि आता तर आम्हाला संघर्ष पण करू देणार नाही. म्हणजे हे किती घातक आहे आमच्यासाठी. आणि म्हणून साठी या मनुवादी सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि हा महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायदा हा रद्द व्हावा आणि हा रद्द झालाच पाहिजे. जो राज्यपालांच्याकडे सहीसाठी गेलेला आहे तर राज्यपालांनी याच्यावर सही करू नये. आणि हे जे फडणवीस सरकार आहे किंवा जे काही आत्ताचे मुख्यमंत्री आहे, जे मनुवादी विचारसरणीचे जे खुर्चीत बसलेले आहेत, त्यांच्यात जर माणुसकी शिल्लक राहिली असेल तर त्यांनी हा कायदा पारित करू नये, हा कायदा अंमलात आणू नये असं आमचं म्हणणं आहे. आणि म्हणून साठी आम्ही हे आंदोलन छेडलेलं आहे, आम्ही हा लाँग मार्च इथपर्यंत काढलेलं आहे. आणि जर हे पुढे काय होत असेल तर आंबेडकरी जनता तिथं शांत बसणार नाही, सगळ्यांनी लक्षात घ्यायचंय. सर्व सगळ्यांनी आम्हाला सकाळपासून आमच्या बरोबर राहिले, सगळे आम्हाला सपोर्ट करताय, सगळे पाठिंबा देत राहिले, त्यासाठी सर्वांना धन्यवाद देते. आणि सर्वांना संविधान जय भीम, जय भारत, जय संविधान, भारतीय लोकशाहीचा विजय असो.
या ठिकाणी या लाँग मार्चचे प्रमुख आणि या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय नेते सतीशदादा गायकवाड हे आपलं या मोर्चाला, या लाँग मार्चला संबोधित करतील.
विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून या ठिकाणी या लाँग मार्चमध्ये सहभागी झालेले क्रांती मजूर सेनेचे अध्यक्ष अर्जुनभाऊ ओहाळ, पॅन्थर दत्ताभाऊ गायकवाड व रफिकभाई कुरेशी, माऊली सागरजी सकपाळ आणि अनेक कार्यकर्ते, बंधूंनो आणि भगिनींनो, विषय असा आहे, महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायदा. कायदा काय आहे? कायदा हे देवेंद्रजी फडणवीसच्या डोक्यातून आलेले विषमता आहे. काय म्हणलेलं आहे त्याच्यामध्ये की व्यक्ती आणि संघटना, व्यक्ती आणि संघटना यांना अटक करण्यासाठी कायदा आहे. भारतीय संविधानाची रोज पायमल्ली होती. पुण्यामध्ये एकबोटे नावाचा ग्रस्त मिलिंद एकबोटे भारतीय संविधान का बदलावं या संदर्भात पुस्तकाचा प्रकाशनाचा कार्यक्रम करतात आणि देवेंद्र फडणवीस मात्र गप्प आहेत. मग कायदा कुणासाठी आणतात? तर कायदा इथल्या आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते जे झोपडपट्टीच्या प्रश्नावर बोलतात, जे शिक्षणाच्या प्रश्नावर बोलतात, जे आरोग्याच्या प्रश्नावर बोलतात, बोलायचं नाही, लिहायचं नाही, वाचायचं नाही म्हणून हा कायदा आणतात. बंधूंनो भगिनींनो, त्या कायद्यात असं आहे की समजा आमचे विकास साळवे हे पत्रकार आहेत, त्यांच्या डोक्यात आलं की इथला कलेक्टर काम करत नाही, तर डोक्यात आलं कलेक्टर काम करत नाही तर हे पोलिसांना कळणार, पोलीस त्यांना ताब्यात घेणार, चौकशी करणार, तुम्ही काय करताय काय नाही. अशा पद्धतीचा हा अतिशय भयंकर कायदा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनी आणलेला आहे. आमचं याविषयी काय म्हणणं आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीनं संविधान लिहिलेलं आहे, संविधानात काय आहे? आर्टिकल तेरा मध्ये तुम्हाला विषमतावादी जे विषमतावादी कायदे तुम्हाला करता येत नाहीत. राज्याचे तुम्ही मुख्यमंत्री आहेत, तुम्ही राज्याच्या कल्याणकारी योजना संदर्भात तुम्ही बोललं पाहिजे, पण तुम्ही काय करताय? तुम्ही अदानी अंबानीसाठी तुम्ही असे कायदे करताय आणि कायदे करून आम्हाला जेलमध्ये डांबण्याचा तुम्ही प्रयत्न करताय. पण लक्षात ठेवा, बाबासाहेब आंबेडकरांचे आम्ही वंशज आहोत, आमच्या बापांनी कायदा लिहिलाय. देवेंद्र फडणवीस, तुमचे वंशज हे पूजा पाठ करण्यामध्ये व्यस्त होते, तुमचे वंशज स्वातंत्र्य स्वातंत्र्याला विरोध करत होते, तुमचे वंशज भारतीय संविधान लिहित असताना अडथळा निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. लक्षात ठेवा, घात आमच्याशी आहे. म्हणून मी तुम्हाला इशारा देऊ इच्छितो या ठिकाणी की तुम्ही महाराष्ट्राची माफी मागा आणि हा कायदा परत मागे घ्या, अन्यथा महाराष्ट्रामध्ये आम्ही उग्र स्वरूपाचा आंदोलन करू. व आत्ताच काल मला एक दोन दिवसापूर्वी राज्यपालच्या कार्यालयामधून फोन आला, ते म्हणले साहेब तुम्हाला राज्यपाल साहेबांची वेळ आम्ही देतो, तुमची यादी पाठवा. या यावेळेस लोकांना खडा टाकायचा, भारतीय संविधानाच्या बाबतीत कायदे निर्माण करायचे, खडा टाकायचा जर विरोध झाला की मात्र चर्चेला बोलायचं, हे हे आम्ही खपवून घेतलं जाणार नाही. देवेंद्रजी, तुम्ही राज्याचे फडणवीस आहेत, तुमचं सभागृह विधिमंडळ आहे, आमचं सभागृह हे रस्त्यावरच्या लढाईचं सभागृह आहे, लक्षात ठेवा. तुमच्या सभागृहामध्ये तुमचे विरोधक आहेत नाना पटोले, काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार वगैरे, पण खरे विरोधक आम्ही आहोत हे लक्षात ठेवा. आमच्या मागं तुम्ही ईडी, सीबीआय असं काय लावू शकत नाही, कारण आम्ही आम्ही तुम्हाला पुरून उरणारे आहोत. या ठिकाणी मी जास्त काय बोलणार नाही. शिक्षणाचा आमचा विषय आहे, शिक्षण मोफत आणि सक्तीचं झालं पाहिजे. हे जे सगळे जे कर्मचारी आहेत, कर्मचारी पद्धती, कॉन्ट्रॅक्ट पद्धती तुम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसवर देताय, तुम्ही अदानीचं कॉन्ट्रॅक्ट घेताय, हे जे मेट्रो आहे हे मेट्रो सुद्धा प्रायव्हेट आहे, असे अनेक विषय आहेत. आणि हे लोकांना मी जनतेसाठी मी आव्हान करतो की तुम्ही सरकारच्या विरोधात बोला, सरकारच्या विरोधात लिहा, तर तर हे सरकार जागेवर येईल. या ठिकाणी एवढंच आवाहन करतो. टप्प्या टप्प्याने हा लाँग मार्च असणार आहे. मुंबईचा जो निरोप आहे तो निरोप काय आहे आम्ही बघणार आहोत. नंतर हा लाँग मार्च संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही लाँग मार्च काढणार आहोत. या ठिकाणी एवढंच मी बोलतो. जय भीम, जय भारत.